दादा नमस्ते.
नमस्ते.
आमच्या सर्व शेतकऱ्यांना तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा थोडा.
सुभाष लक्ष्मण साठे, राहणार नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तुम्ही आता आमच्या इथं गोट्यावरती आला.
हा.
गोट्यावरती आल्यानंतर 27 तारखेला म्हशी बघायला मिळाल्या. किती म्हशी आल्या होत्या गोट्यावरती साहेब?
70 म्हशी होत्या.
70 म्हशी बघायला मिळाल्या.
हा.
तुम्हाला त्यातनं चॉईस करायला मिळाल्या काय म्हशी?
हा, भरपूर चाळीस होत्या.
बर, मग तुम्ही चॉईस केल्यानंतर किती म्हशी चॉईस केला?
10 म्हशी आपण चाळीस केल्या.
10 म्हशी चॉईस केला. आम्ही जे तुम्हाला दूध सांगितलं तेवढं दूध तुम्हाला आज जवळजवळ तुम्ही 6 धारा बघितल्या, तर 6 धारामध्ये समाधान वाटलं की काय वाटलं आमच्या शेतकऱ्यांना सांगा तुमच्या तोंडातनं.
हा. हा. समाधान समाधान वाटलं आम्हाला. त्याच्यात तुम्ही सांगितल्यापेक्षा जास्त दूध दिलं.
बस सरासरी 10 म्हशींचं दूध जास्तीत किती किती लिटर दिलं?
हा. आता तुम्ही जे 16 सांगितले होते त्यांनी 18 दिले आणि जे हा हा, ज्यांनी 14
हा, म्हणजे सकाळी एक 9, संध्याकाळी 9, 18 लिटर दूध दिली. आणि कमीत कमी 7-7 लिटर सांगितलं ते 16 लिटर दिलं.
हा, ते 16 लिटर दिलं. हा.
आणि तुम्ही समाधानी येतात.
हा, समाधानी आहे आम्ही.
तुम्हाला 10च्या 10 म्हशी अगदी टॉपच्या मिळाल्या, टॉपच्या मिळाल्या.
टॉपचे मिळाले, टॉपचे मिळाले.
तुम्ही तेवढ्या लांबून आला आमच्या इथं, तुम्हाला काय इथं राहण्याचं वगैरे सोय झाली काय, जेवणाची वगैरे काय सोय झाली काय, काय आमच्याकडनं
हा. नाही नाही, काहीच अडचण नाही आले. नाही नाही, सगळे व्यवस्थित झाले.
तुम्हाला काय असं म्हणजे चूक असं काय वाटलं काय?
नाही नाही, काय नाही, काय नाही, नाही नाही, एकदम हा समाधानी आहे.
तुम्ही एकदम समाधानी आहात. महाराष्ट्रातल्या आमच्या शेतकऱ्यांना बंधूंना किंवा पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आमच्याबद्दल तुम्ही इथं आलात ते कसं काय वाटलं तुम्हाला, ते तुमचे फीडबॅक जरासं तुम्ही इथं सांगू शकताय.
कसं आहे, आम्हाला आता ते आमच्या गावात पण भरपूर म्हशी आल्यात ह्याच्या हरियाणावरून, आणि ते म्हशी तिथं जाऊन 4 दिवस राहायचं, तिथे प्रत्येक गावाने फिरायचं, असं एकाच वेळेस एवढी 60-70 म्हैस एका हा मिळत नाही.
बर, हरियाणावर. हा हा, मिळत नाही त्याला, कमीत कमी एक आठवडा 4-5 दिवस जातात,
हा, 4-5 दिवस जातात आणि इथं जी गॅरंटी मिळते तिथं ती गॅरंटी भेटत नाही.
गॅरंटी मिळत.
हा, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना माझं म्हणणं आहे की सर्वांनी इथं यावं, आम्ही जिथं म्हशी केल्या तिथं.
हा हा, आरामशीर आमच्या रेंदाळ या हनुमान डेअरी फार्म मध्ये तुम्हाला समाधानकारक आहे.
हा हा, रेंदाळा हनुमान डेअरी पाशी.
ओके.
हा.